पुंडलिक वरदे हार विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. मज हृदयी सद्गुरु जेणे तारिलो हा संसार पूरू, म्हणून विशेषे आदरू विवेकावरी. तैसे जैसे डोळ्या अंजन भेटे, ते वेळी दृष्टीसी फाटा फुटे, मग वास पाहिजे तेथे प्रगटे महानिधी. संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीच्या प्रारंभी वंदन करतायत, गणेश वंदन, शारदा वंदन आणि गुरुला वंदन करत असताना, अर्थात गणेशाला वंदन करताना सुद्धा त्यांनी गुरुकृपा नमिले असा शब्द वापरलाय. गुरु हाच खरा मार्गदर्शक आहे आणि त्यातही माऊली आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये अनेक ठिकाणी गुरूंचा, सद्गुरूंचा, निवृत्तीनाथांचा अत्यंत उत्साहपूर्ण पद्धतीने आणि अंतःकरणामध्ये भक्तीचा पूर निर्माण व्हावा अशा पद्धतीने हे सगळं विवरण करतायत. गुरु गौरव असं आपण म्हणू. संपूर्ण संत वाङ्मय हे गुरु गौरवाने भारलेलं आहे असं रामचंद्र चिंतामण ढेरे यांनी म्हटलंय. गुरु गौरव आणि गुरु गौरव या शब्दामध्ये सुद्धा गुरु गौरव शब्द सुद्धा गुरुपासूनच निर्माण झाला. गौरव जसा कुरुपासून कौरव झाला तसा गुरुपासून गौरव शब्द तयार झाला, त्याला वृद्धी असा नियम म्हणतात. असो, तेव्हा गुरुचं जे आहे त्याला गुरुचं महत्व म्हणजे गुरु गौरव. गुरु हा गौरवास पात्र तर आहेच आहे, गौरवांकित करावा असाच असतो, परंतु शब्दामध्ये सुद्धा गुरुचं जे महत्व त्याला गौरव हा शब्द वापरलेला आहे. गुरु गौरव त्यांच्या सर्वत्र लेखनामध्ये दिसतो. मग प्रथम अध्यायामध्ये गुरुचं महत्व जसं सांगितलेलं आहे तसं पुढे सुद्धा अनेक ठिकाणी, अगदी बाराव्या अध्यायामध्ये त्यांनी जे वर्णन केलेलं आहे ते जय जय हो सिद्धे उदार प्रसिद्धी या शब्दाने गुरुचंच महत्व सांगितलेलं आहे. पुढे गुरुच्या दिशेकडून आलेला वारा हा किती अत्यंत पवित्र आहे आणि गुरुच्या दिशेकडून येणारा वारा सुद्धा नमस्काराला पात्र आहे असं म्हटलेलं आहे. त्याचप्रमाणे अठराव्या अध्यायामध्ये तर जय जय श्री गुरु अकल्पनाख्य कल्पतरू, या गुरुला अकल्पनाख्य कल्पतरू म्हटलंय. जो सामान्य कल्पतरू इच्छा झाल्यानंतर आपली इच्छा पूर्ण करतो, परंतु हा अकल्पनाख्य कल्पतरू आहे. कोणत्याही प्रकारची कल्पना, कोणत्याही प्रकारची मनातली वासना तो ठेवत नाही आणि सर्व मुक्तीचं फळ देणारा असा हा गुरु आहे. त्याचप्रमाणे अठराव्या अध्यायामध्येच द्रष्टा श्री गुरुमूर्ती नरिगता दृश्यपंथी तरी काह्या उपास्ती आकळता तो. द्रष्टा, गुरु हा द्रष्टा असतो, तो मार्गदर्शक असतो आणि तो जर रस्त्यामध्ये भेटला नसता, आयुष्याच्या वाटेवरती भेटला नसता तर आम्हाला मार्ग कोणी दाखवला असता, असा प्रश्न माऊली उपस्थित करतात. या ठिकाणी सुद्धा त्यांनी मज हृदयी सद्गुरू असा शब्द वापरलाय. आणखी एक गोष्ट या ठिकाणी सांगितली पाहिजे, सद्गुरू हा शब्द फार महत्वाचा आहे. आज अनेक गुरु आपल्याला आसपास दिसतात वेगवेगळ्या प्रकारचे आणि त्या गुरूंच्या बद्दल मी काही अधिक बोलणार नाही, परंतु ऐसे गुरु अडक्याचे तीन मिळाले तरी करू नये असं रामदास स्वामींनी म्हटलंय. किंवा तुकाराम महाराजांनी तर गुरुत्व गेले बुखाडी यासारखे शब्द वापरले. तेव्हा गुरुपेक्षा सद्गुरू हा शब्द माऊली जो वापरतात तो अत्यंत अर्थपूर्ण आहे. कारण गुरुच्या मध्ये सुद्धा सत्व गुण संपन्नता असली पाहिजे. जो सत्व गुणाने संपन्न आहे तो सद्गुरू आहे. जो मोक्ष मार्गाचा दायक आहे तो सद्गुरू आहे. बाकीचे गुरु असतील, कोणी विद्यागुरु आहेत, कोणी कलागुरु आहेत, पण मोक्ष गुरु जो आहे तो सद्गुरू. आणि हे सत म्हणजे सत्य मार्ग दाखवणारा, सत्याच्या अधिष्ठानावर नेहमी मार्गक्रमण करणारा हा सद्गुरू हा कधीच शिष्याचं अकल्याण करणार नाही. ज्ञानेश्वरीमध्ये गुरु आणि शिष्य या नात्यांचा आदर्श आपल्याला दिसतो आणि गुरु शिष्याच्या नात्यांचा जो परमोत्कर्ष आहे, आदर्श आहे, चरम उत्कर्ष आहे, तो ज्ञानेश्वरीच्या शब्दाशब्दामधून दिसतो. मज हृदयी सद्गुरु जेणे तारिलो हा संसार पूरू. तुम्ही म्हणाल ज्ञानेश्वरांनी कुठे संसार केला? नाही केला, पण सामान्य माणसाच्या जाणीवेतून ज्ञानदेव माऊली बोलतात की ज्या सद्गुरूने संसार पुरातून, संसार सागरातून आम्हाला उतराई केलं, पलीकडे नेलं, असा हा गुरु.
त्याला आपण वंदन केलं पाहिजे विवेकावरी. आता लागलीच आपल्या संबंधी चिंतन करताना, कोणत्याही विषयावर चिंतन करताना दृष्टांत देण्याची माऊलींची पद्धत आहे. कारण त्यांनी सुरुवातीलाच म्हटलंय की उपमा आणि उत्प्रेक्षा, अलंकार, दृष्टांत यांचा भरणा माऊलींनी केलेला आहे. आणि उपमाश्लेष कोंदा कोंदी असा शब्द त्यांनी वापरलाय. प्रत्येक ठिकाणी उदाहरण दिल्याशिवाय सामान्य माणसाला कळत नसतं. म्हणून जैसे डोळ्या अंजन भेटे ते वेळी दृष्टीशी फाटा फुटे, मग वास पाहिजे तेथे प्रगटे महानिधी, असं उदाहरण दिलेलं आहे. उदाहरण दिलंय ते पायाळूचं. ज्याप्रमाणे एखादा पायाळू असतो, त्या पायाळू असणाऱ्या व्यक्तीला एक विशेष अशा प्रकारचं ज्ञान असतं. कुठे पाणी आहे ते त्याला कळतं. आणि म्हणून आपण अनेक पायाळू माणसांच्याकडून कुठे विहिरीला पाणी लागेल, आडाला कुठे पाणी लागेल हे पाहत फिरत असतो. तेव्हा त्याचं उदाहरण माऊली देतात की जैसे डोळ्या अंजन भेटे ते वेळी दृष्टीशी फाटा फुटे. दृष्टीला एक नवीन दिव्य दृष्टी प्राप्त होते किंवा दिव्य संकेत प्राप्त होतो. सामान्य माणसाची दृष्टी वेगळी. डोळ्यात आपण बघतो, डोळ्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळं जग पाहतो, परंतु हे पदार्थ आपल्याला दिसतात. डोळ्याच्या निमित्ताने आपण बाह्य गोष्टी पाहतो, याला म्हणतात चक्षु, बहिरिंद्रिय. बाहेरच्या गोष्टी पाहतो, बाहेरच्या वस्तू पाहतो, पण अंतरंग आपल्याला दिसू शकत नाही. हा त्यातला मतितार्थ आहे की आपल्याला डोळ्यांनी वस्तू दिसतात पण वस्तू तत्व दिसत नाही. हे तत्व अंतरंगामध्ये लपलेलं असतं. म्हणून असूनी डोळे नभती दृष्टी असे एका ठिकाणी पाडगावकरांनी म्हटले. डोळे आहेत परंतु दृष्टी नाही. डोळे आणि दृष्टी याच्यात फरक आहे. आपण डोळ्याने सगळं पाहतो पण आपल्याला दृष्टी नाही. आपण डॉक्टरकडे जातो आणि आपल्याला काय होतंय हे विचारतो, ते नाडी पाहतात, ते दृष्टी आहे. दृष्टी म्हणजे ज्ञान. ज्ञानदृष्टीने तुम्हाला ते तपासतात. व्यक्तिरूपाने आपण त्यांना ओळखतो, ते आपल्याला पाहतात, पण रोग झालाय की नाही हे कुणाला कळतं? हे डॉक्टरांना कळतं. तसं सद्गुरू जे आहेत त्यांना शिष्य त्याच्या अंतरंगामध्ये काय हे कळतं. म्हणून ते म्हणतात दृष्टीशी फाटा फुटे, डोळ्याशी नव्हे दृष्टीशी. दृष्टी ही अंतरंगातली आहे. मग एखादा बांधकाम करणारा असेल, एखादा लोहार आहे, कुंभार आहे किंवा सुतार आहे. एखाद्या सुताराला झाडाकडे नेलं आणि त्याला विचारलं या झाडामध्ये काय काय होऊ शकतं सांगा. मग तो पाहतो, तो म्हणतो याच्यामध्ये या झाडामध्ये खांब चांगले निघतील, खांड चांगलं निघेल, पटाव चांगले होतील. हे कुणाला कळतं? त्यातल्या तज्ज्ञाला कळतं. थोडक्यात सांगायचं उदाहरण असं की जसं झाड आपल्यालाही दिसतं त्यालाही दिसतं, पण झाडामध्ये काय लपलंय हे फक्त त्याला दिसू शकतं. तसं या ठिकाणी गुरु हा आमच्या अंतरंगामध्ये लपलेलं जे अंतःसामर्थ्य आहे ते पाहतो. म्हणून दृष्टीशी फाटा फुटे असं म्हटलंय. फाटा फाटा म्हणजे त्यातून एक दिव्य दृष्टीची चमक सद्गुरूंच्या मध्ये असते आणि सद्गुरूंचा स्पर्श होताच. आपल्याकडे स्पर्शाला फार महत्व आहे आणि त्यालाच आपण एखाद्या माणसांच्याकडून श्रेष्ठ असणारे साधू, सत्पुरुष, प्रज्ञावंत साधू किंवा ज्ञानवंत, तपस सामर्थ्य असलेले ऋषी हे जेव्हा एखाद्यावरती कृपा करतात याला शक्तिपात असा शब्द आहे. कारण माऊलींच्या बाबतीत सुद्धा किंवा निवृत्तीनाथांच्या बाबतीत सुद्धा आपण असं म्हणू की काय निवृत्तीनाथांना एकदम ज्ञान कसं प्राप्त झालं? शक्तिपात झाला, शक्तिपात केला, आपल्या जवळची सगळी शक्ती संक्रांत केली, यालाच म्हणतात शक्तिपात. आणि असा शक्तिपात सद्गुरू शिष्यांच्या डोक्यावर जेव्हा हात ठेवतो, मस्तकावर हात ठेवणे याला भारतीय परंपरेत खूप महत्व दिलेले आहे. मस्तकावर हात ठेवल्याबरोबर तिथे शक्तिपात होतो आणि गुरुच्या मधलं सगळं सामर्थ्य शिष्याला प्राप्त होतं. म्हणून उपनिषदामध्ये सुद्धा एक संदर्भ असा आहे की जेव्हा एखा एखादे श्रेष्ठ दर्जाचे महात्मे हे मृत पावतात तेव्हा ते आपल्या शिष्यामध्ये आपली शक्ती संक्रांत करतात किंवा पुत्रामध्ये आपली शक्ती संक्रांत करतात. ही त्यांची शक्तिपाताची स्थिती असते. म्हणून ते म्हणतात जैसे डोळ्या अंजन भेटे, डोळ्यामध्ये अंजन, या ठिकाणी डोळ्यामध्ये एक प्रकारचं दिव्य दृष्टी कधी प्राप्त होते? डोळे तर सगळ्यांनाच आहेत, परंतु दृष्टी सर्वांना नसते. ही दृष्टी गुरुकृपेनेच प्राप्त होते. म्हणून द्रष्टा श्री गुरुमूर्ती, मगाशी उदाहरण दिल्याप्रमाणे गुरु हे द्रष्टे आहेत आणि त्याचं दर्शन ते आपल्याला घडवतात. म्हणून ते म्हणतात की ते वेळी दृष्टीशी फाटा फुटे, मग वास पाहिजे तेथे प्रगटे महानिधी. जिथे बघावं तिथे आपल्याला महानिधी, महानिधी म्हणजे जसं एखाद्या पायाळू माणसाला पाणी दिसतं, जमिनीत लपलेलं पाणी दिसतं, तसं हा शिष्य गुरुच्या कृपेने इतका संपन्न होतो की त्याला जिथे दिसेल, जिथे पाहिल, जिथे जाईल तिथे ईश्वर तत्व दिसतं. महानिधी, निधी म्हणजे संपत्ती, पण इथे कोणती संपत्ती आहे? इथे ज्ञान संपत्ती आहे. का चिंतामणी आली या हाती, सदा विजय वृत्ती मनोरथी, तैसा मी पूर्ण काम निवृत्ती ज्ञानदेव म्हणे. दुसरं उदाहरण त्यांनी चिंतामणीचं दिलेलं आहे. हातात चिंतामणी आला म्हणजे माणसाला कशाचीच चिंता राहत नाही, तो पूर्ण काम होतो, त्याच्या अंतःकरणामध्ये सर्व गोष्टी त्याला प्राप्त होतात, तो कृतकृत्य होतो. आणि म्हणून गुरुचं भजन, भजी जे हा शब्द वापरलाय. भजन म्हणजे काय? भजी जे म्हणजे या ठिकाणी भज हा जो धातू आहे तो मुळात भक्ती या अर्थाने, भक्तीपासून ही भज धातूपासूनच भक्ती शब्द निर्माण झाला. तेव्हा भजन म्हणजे भक्ती करणे, आणि भक्ती करणे म्हणजे सतत उपासना करणे, सतत चिंतन करणे म्हणजे भजणे. आणि तेने कृतकार्य होईजे असं सद्गुरूंचं भजन करत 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 आपल्याला कृतकृत्यता प्राप्त होते. आणि जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. या ठिकाणी मुद्दाम एक संदर्भ देतो की माऊलींनी हा अभ्यास कधी केला असेल? वयाच्या सोळाव्या वर्षी तर त्यांनी ज्ञानेश्वरी लिहायला सुरुवात केली. सोळाव्या वर्षी म्हणजे वयसेच या गावान येता, आपण ज्ञानेश्वरांची तुलना करू शकणार नाहीत आपल्या आजच्या वयाच्या दृष्टिकोनातून, परंतु त्यांनी अनेक संदर्भ वाचलेले, भागवताचं अध्ययन केलेले आणि वेगवेगळ्या प्रकारचे गीता, भागवत, वेगवेगळ्या प्रकारच्या टीका, शंकराचार्य अधिकांच्या मधुसूदनी टीका सारख्या टीका त्यांनी वाचलेल्या असल्या पाहिजेत आणि वेगवेगळ्या वेदांचं अध्ययन केलं असलं पाहिजे, उपनिषदांचं अध्ययन केलं असलं पाहिजे. पण हे कधी केलं याचं उत्तर आपल्याला मिळू शकत नाही. पण उदाहरण जेव्हा त्यांनी दिलेले ते म्हणतात, उदाहरण देताना ज्याप्रमाणे तैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती, ज्याप्रमाणे मुळाला पाणी दिलं म्हणजे आपोआपच झाडांचे शाखा आणि पल्लव पानं हे प्रफुल्लित होतात. हे साधं उदाहरण आहे. तसं म्हटलं तर हे सूक्ष्म निरीक्षण सुद्धा आहे. पण भागवतामध्ये हाच संदर्भ आपल्याला चौथ्या स्कंधामध्ये दिसतो. त्यांनी जेव्हा नारद उपदेश करतात आणि या वेळेला या उपदेश करत असताना त्यांनी उदाहरण दिलेलं आहे की ज्याप्रमाणे हा यथामूल तरोर निषेचनेन तृप्यंती तत्स्कंद भुजोपशाखा, अगदी हाच शब्द त्याने वापरलाय. यथा तरोर मूल निषेचनेन, ज्याप्रमाणे मुळाला पाणी दिलं म्हणजे तृप्यंती तत्स्कंध भुजोपशाखा, जसे मुळाला पाणी दिलं म्हणजे पल्लवांना आणि फांद्यांना पाणी सहजच प्राप्त होतं. असं सहज दृष्टांत ते वापरतात आणि वाटतं की माऊलींनी वाचन किती केलंय. त्यांच्या भागवत आणि ज्ञानेश्वरी हा एक स्वतंत्र चिंतनाचा विषय किंवा कारण अनेक भागवतातल्या संकल्पना त्यांनी सहजच वापरलेल्या आहेत. उदाहरणार्थ फाकी फुटे फाकरू, पाखी फुटे पाखरू, गगनी लुडे तरी काही करू, हे उदाहरण देत असताना नभः पतंतात्म समाः पतत प्रिणाः हा भागवतातला संदर्भ दिलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या आपण ज्या गोष्टीचा उल्लेख करतो स्वस्त्यस्तु विश्वस्य खलः प्रसीदताम, म्हणजे माऊलींनी जे पसायदान दिलेलं आहे, पसायदान लिहिलेलं आहे, त्यामध्ये स्वस्त्यस्तु विश्वस्य खलः प्रसीदताम, जे खळांची व्यंकटी सांडो या शब्दामध्ये दिले आहे आणि त्याचा आपल्याला मूळ भागवतामध्ये पाहायला मिळतं. असो, याप्रमाणे श्रीमद भागवत या ग्रंथाचं सूक्ष्म अवलोकन, कारण माऊलींनी मुद्दाम हा संदर्भ आणखी एक ठिकाणी मी देतो की त्यांनी आपल्या टीकेला जे भावार्थ दीपिकाचा जो शब्द वापरला तो शब्द सुद्धा भावार्थ दीपिका हा शब्द भागवताच्या टीकेसाठी श्रीधराचार्यांनी वापरलेला आहे. म्हणजे शंकराचार्यांचे शिष्य श्रीधराचार्य यांनी भागवतावर जो जी संस्कृतमधून टीका केली त्याला भावार्थ दीपिका हाच शब्द वापरलाय. मग माऊलींनी तोच शब्द उचललाय. अर्थात ही उसनवारी म्हणणार नाही मी, परंतु या परंपरेचं ऋण त्यांनी कसं स्वीकारलंय, मान्य केलंय हे यातून आपल्याला दिसेल. याप्रमाणे गुरु शिष्य परंपरेचा एक आदर्श त्यांनी या शब्दामधून मांडला. आता यामध्ये आणखी एक संदर्भ दिलाय, का तीर्थे जिये त्रिभुवनी तिये घडती समुद्र बगाहनी, नातरी अमृत रस स्वादनी रस सकळ. आणि ज्याप्रमाणे समुद्राचं स्नान केलं म्हणजे सगळ्या नद्यांचं स्नान केल्यासारखं आहे, किंवा अमृताचं सेवन केलं म्हणजे सगळ्या रसांचं सेवन केल्यासारखं आहे, त्याप्रमाणे गुरुचं स्मरण म्हणजे सर्वांचं स्मरण. गुरु हा सर्वांच्या दृष्टिकोनातून आपल्याला वंदनीय आहे आणि सर्व प्रकारच्या तीर्थांचं स्थान जसं समुद्र आहे तसा गुरु हा सर्व अलौकिक अशा प्रकारच्या वंदनीय असणाऱ्या गोष्टींचं स्थान आहे असं माऊली म्हणतात. या ठिकाणी त्यांनी म्हणून अभिलषित मनोरथ मनोरुची पुरविता तो आणि आपल्या अंतःकरणातल्या सगळ्या कामना तो परिपूर्ण करतो अशा प्रकारची भूमिका घेऊन माऊलींनी गुरुवंदन संपवलेले आहे. बाकीचा भाग उद्या घेऊ. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग.
थांबा.
रोजचं वर्णन.